एकहरी आत्मा वाया तू दुर्गमा ज्ञानदेवा पाठ भरला घनदाट हरिमुखे म्हणा
ज्योती नका आया कंत अरिजिते ना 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 कनकी
त्रिगुण असार.
अरे पाच झाले.
अय, त्याचं पाठ झालंय ग.
किती भारी म्हणतोय तू.
अय, खरंच लय भारी म्हणतो यार तू. येतो रे तुला हरिपाठ?
त्याने पांडुरंगाष्टकम पण पाठ झाले त्याचं, त्याच्यातले निम्मे.
मला वाटलं. हा.
तुला पांडुरंग अष्टक येतं का?
अरे अरे पाच दोघं का?
हा.
पांडुरंगाष्टकम म्हण का ना.
ते म्हणतो.
महायोग पीठे वरम पुंडरीकाय.
तसे बी भेटतं. ते तू पाच झाले.
आधी म्हण वरम पुंडरीकाय
दाटून
समागत्य तिष्ठंत परब्रह्मलिंगम तडिद्वाससम मेघावभासम मंदिरम चित्प्रकाशम वरम वरम त्रिष्टिकायाम
मानंद कंदम वडे पाडुंगम द नमा तुट जयम चित्तकातम तमन तपाटम वडे पाडुंगम आखी पण तुला पाच झाले.
परब्रह्मलिंगम प्रमा प्रमाणम
अख्खं पाठ झालंय. अख्खं पाठ आहे.
पाच झाले.
दोन श्लोक पाहिजे.
म्हण अजून म्हणाव.
प्रमाणम
पादे नमकदम कुर्याद्यम ऐन तत्तमात
हृदम नितंबः धृतो विधातुर्वसत्यै
पाच झालाय का?
धृतो नाभिकोश
उत्तराधिकृतम
परब्रह्मलिंगम
परिपरुंगम कटुपादम
स्फुरत कृतम कंठदेशे श्रिया.
माझी पाच दोघाला येतं का?
म्हण ना श्रिया.
नाही, दोघाला येतं आधी पाच.
तू म्हण श्रिया.
त्यात एकम
श्रीनिवासम शिवम शांतमीड्यम
शांत शिव शांतद्यम
वरम लोकपालम
एक एक पादम
परब्रह्मलिंगम.
वडे पादुंगम.
हा.
त्यांनाच नको विचारू, तू बोल ना. तू म्हण.
अरे आधी पाच येते का दोघाला?
काय काय करते ते?
हा, येतो ना. हरिपाठ येतो का दोघाला?
हरिपाठ येतो दोघाला. हा येतो करतो म्हण.
अरे पाच म्हण ना.
म्हण बरं म्हणा.
अरे पाच म्हण.
म्हण ग सुंदर आहे म्हण.
अरे अरे पाच म्हण ना.
म्हणाय म्हणा.
सुंदर ते ध्यान देवरी करकटेवरी ठेवनिया तुळशी ग पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी विराजित तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आवडीने तुळशी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून तुळशी गळा कासे पीतांबर उडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने तुळशी हार गळा कासे पीतांबर अंतर हेची ध्यान. तू म्हण आता.
आता तू म्हण म्हणा.
अरे धन उपेवती वली करकटेवली ती मिया तुती गुला गुला काटलीचा आवडलेला
मकर कुंडले.
मनमध्ये
अरे म्हणा कॅडबरी.
मकर कुंडले चपटी तम्मानी कटनी कटनु मनी
नीट नीट.
विराजित उगाडी तो तुका माने अरे एत तत तुक वाडी तुक आवली नाही अडी मना अडी
हा क
मोठ्यान म्हण ना.
देवाची द्वारी उभा क्षण भरी.
बाटन बळे बोटी मुखी ताली ताली. बाबा तुम्ही आले काय?
हा ते आली, तू म्हण. ती येऊ दे, ते कुठं जाणार नाही तुला सोडून. तू म्हण.
आडी मुके मना आडी मुके नको ना नको रो ई अत दर तन ताल दिया कली ओद तात बाई बाया तदा नाने मने मने वाटटिया कोरा अदके तयाना पांडवा गली आरिमुके म नाव अरिमुके
पुण्याची
न न न को न क ई अतो दो दो तन ताल लिया काली ओदो तो चुबई मया तदा नाने मने म वाटटिया कोना वा वाटवली दुनिया वाटली चावल
करकटेवरी तुलसी हार गळा, आवडे निरंतर, मकरा कुंडले, कंठी कौस्तुभमणी विराजितो.
दान मनी कटिकुटमणी उदाटी
तुका म्हणे माझे पाहीन श्रीमुख, तुलसी हार गळा, आवडे निरंतर, देवाची द्वारी तेने मुक्तिचारी, हरिमुखे म्हणा,
तुका आवली नाही वाटली चांगलं दान बटन बली दाजी पुन्हा नाना पुन्हा कली कली वायतदा वाट्याची आकोना पंडवागली पुन्हा नाना पुन्हा काही चैता ठिकाण अटी काठी वैतर्यानंता
असोनी संसारी, वेदशास्त्र उभारी, ज्ञानदेवा म्हणे द्वारकेचा राणा, हरिमुखे म्हणा, चहू वेदी जाण, अठराही पुराण, म्हणतोनी नवनीता, वाया व्यर्थ कथा, सांडी मार्ग, एक हरी आत्मा,
गाडी म्हण चांदी मार्ग पुरुषोत्तमा नव्यारी म्हण वयाय बुद्ध अटी
वाया तू दुर्गमा, ज्ञानदेवा पाट, भरला गडदाट, हरिमुखे म्हणा,
नाना काही मातानो
त्रिगुण आसार, त्रिगुण आसार, निर्गुण हे सार, हरिपाठ.
गुण
च्या अगुण
गुण
इटे
वयाच्या
वरम पुंडरीकाय
तातुनिंदे
समागत्य तिष्ठंत
नंदन
परब्रह्मलिंगम तडिद्वाससम मेघावभासम रमामंदिरम सुंदरम चित्प्रकाशम
मणिपरुंग दिद अम्मा चित्त त पुण्यम चेतका
त्वरम त्विष्टी.
बोलो चित्ती
ऐ तुला येत रे, तू नीट म्हण रे. तू आज आज कोण म्हणून राहिला?
काय ग?
त्वरम तुष्टी काय तुला येतं ना म्हणता कट कर. श्री हरी म्हण रे.
तिराडी
माधवा
माधवा
मोहना
नको करू मारी
कान्हा नको करू माझी मस्करी. श्री हरी
माधवा
मोहना.
नको करू मारी करू.
कशाला आले?